जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. राजू दादा जय शिवराय, जय शिवराय राजू दादा. खूप खूप धन्यवाद राजू दादा, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद राजू दादा. राजू दादा जेवण झाले का राजू दादा? राजू दादा खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह समाप्त. खूप खूप धन्यवाद दादा. राजू दादा जेवण झाले का राजू दादा? राजू दादा जेवण झाले का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद नितीन दादा. जय शिवराय, जय शिवराय नितीन दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय दादा, जय शिवराय. जेवण झाले का दादा? नितीन दादा जेवण झाले का? नितीन दादा म्हणत आहेत नमस्कार भाऊ. नमस्कार दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद दादा. नितीन दादा जेवण झाले का? नितीन दादा कुठे दौरा आहे? दौरा नाही दादा, लाईव्ह घेत आहे दादा, दौरा नाही. जेवण झालं आहे आता. तुमचं जेवण झाले की नाही? माझं जेवण झाले आहे नितीन दादा. जेवण करूनच फिरत आहोत दादा, जेवण करूनच फिरत आहोत दादा. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद दादा. पाऊस चालू आहे का? हो दादा, पाऊस चालू आहे. आता थोडा बंद झाला आहे. हे पहा पाणी, हे पहा पाणी आहे पाऊस. आज दुपारपासून पाऊस चालू झाला आहे नितीन दादा, तुमच्याकडे आहे का? नितीन दादा तुमच्याकडे पाऊस आहे का? दिसतं का पाणी? नितीन दादा पाणी दिसतं का? दिसले का पाणी? नितीन दादा पाणी दिसले का? आज दुपारपासून पाऊस चालू झालेला आहे नितीन दादा. म्हणजे दोन तीन दिवस उघडला होता, आता परत पाऊस चालू झालेला आहे. नितीन दादा म्हणत आहे थोडा पाऊस झाला आहे. हो का? धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा. नितीन दादा तुम्ही कुठून आहात? नितीन दादा बाय बाय भाऊ, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद नितीन दादा. शुभरात्री, शुभरात्री या दादा. शुभरात्री दादा या. खूप खूप धन्यवाद दादा. पुणे सोलापूर रोडवर अकुंबे हो का? Akumbe Pune Solapur road. Okay okay. धन्यवाद दादा, धन्यवाद. दिवस खूप खूप धन्यवाद. टेंभुर्णी जवळ का? Okay okay. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे दादा. बाय दादा म्हणत बाय. चालेल दादा, नितीन दादा चालेल. या दादा, या दादा, खूप खूप धन्यवाद. या दादा, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं. ताई खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
गाडी हलवा हलवीचा विषय घेऊन नको डोक्यात गाडी. आता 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 नाही मी चार बघत आहे.
शकत नाही कारण
शर्ट हलवत नाही मी गाडी. परत आता माझं भाडं सगळं गेलं तर चालतंय, पण गाडी हलवत नाही का.
आता गाडी आहे स्वतःची आहे गाडी तुमची स्वतःची आहे.
होय.
हा मग मग घालवलं वाय आणि गाडी खाली झाल्याशिवाय वायरूच कुठं लावलं?
ते मग मग त्याच वेळेस काय होतं?
लावलं लावलं गाडी घेऊन चालली बघा. त्यांना तुला गाडी तुला शिकला नाही तिथं तिथं पहिला तोंडालाच गाडी उघडायची ना माझी गाडी.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा गाडी सरकलेली आहे खाली, थोडक्यात वाचलेली आहे गाडी. पहा ताई दादा मित्रांनो, थोडक्यात गाडी घस राहिलेली आहे, गाडी घसरलेली आहे. पहा सपोर्ट दिलेला आहे गाडीला. इकडे गटर आहे, तिथे गटर आहे.
थोडक्यात राहिलेली आहे गाडी. नशीब चांगलं ड्रायव्हरचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. भारती कुमारी जी, मेरे लाइव में आपका स्वागत है. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई, जय शिवराय. जेवण झाले का ताई तुमचे? भारती कुमारी, जेवण झाले का? हेलो भैया जी, हेलो हेलो. खाना हो गया का आपका दीदी? मेरे लाइव में आपका स्वागत है. खूप खूप धन्यवाद. खाना हो गया क्या दीदी आपका? लाइव को लाइक करो. कैसे हो भैया जी? ठीक हो? मैं तो ठीक हूँ, आप कैसी हो? मैं तो ठीक हूँ, आप कैसी हो? बारिश है क्या उधर? हमारे यहाँ बारिश है क्या दीदी? हमारे यहाँ तो अभी चालू हो गई. खाना हो गया क्या आपका दीदी? खाना हो गया क्या आपका? खाना खा लिया है. खूब खूब धन्यवाद. लाइक डन, धन्यवाद दीदी, लाइक डन, धन्यवाद. बारिश है क्या? बारिश है क्या आपके यहाँ? बारिश है क्या आपके यहाँ? नहीं भैया जी, बारिश नहीं है, यहाँ अभी चालू हो गई, यहाँ चालू हो गई.
मेरा खाना हो गया दीदी, मेरा खाना हो गया.
पाटा पिशवी आहे. गेलाय ते कसलं गाणं म्हणून. गेलाय इथं बाहेर मला. हा बोला.
पाऊस होता म्हणजे बारीकच आहे, लय असं म्हणावं तसा मोठा नाही.
चला ताई दादांनो मित्रांनो, आता बंद करतो. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री, शुभरात्री ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद,
काय झालं त्याला? काय झालं त्याला? काय म्हणाले? तुला थांब म्हणाले. झोपणार सकाळी शाळा म्हणायची झोपणार.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
सकाळी लवकर उठायचं बा.
जय शिवराय.
पोतं बघा पाहिजे.
चला बंद करतो आता. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.